गुन्हा दाखल झाल्यापासून प्रशांत कोरटकर गायब होता. महिनाभर तो विविध ठिकाणी फिरत होता. तो ज्या वाहनातून फिरला ते वाहन जुना राजवाडा पोलिसांनी जप्त केलंय. दरम्यान न्यायालयात नेताना कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यांचा ठाकरे गट शिवसेनेकडून सत्कार करण्यात आला.
जुना राजवाडा पोलिसांच्या ताब्यात असलेल्या प्रशांत कोरटकरला शुक्रवारी न्यायालयात हजर केलं होतं. सरकारी वकिलांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यानुसार Kolhapur च्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं प्रशांत कोरटकरनं फरार काळात वापरलेली कार नागपूरमधून जप्त केली आहे. आज सकाळी ही कार Kolhapur आत पोलीस अधीक्षक कार्यालयात आणली. दरम्यान न्यायालयातील सुनावणीचं काम पूर्ण झाल्यानंतर कोरटकरला जुना राजवाडा पोलीस ठाण्यात नेलं जात होतं. त्यावेळी ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यानं प्रशांत कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न केला होता. मात्र सतर्क पोलिसांनी हल्ल्याचा प्रयत्न उधळून लावला. शिवभक्त ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यांनी कोरटकरला कोल्हापुरी हिसका दाखवला, याबद्दल ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अवमान कधीच खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा संजय पवार यांनी दिला. यावेळी हर्षल सुर्वे, विकी मोहिते, गोविंद वाघमारे, दिनेश साळुंखे, धनाजी दळवी, पप्पू कोंडेकर, किरण हंडे, अभिजित बुकशेट, स्वरूप मांगले, समीर पटेल यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.